संभाजीराजे यांची मिरवणूक सुरू होती आणि त्या मिरवणुकीवर मुजोर पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड यांनी डायरेक्ट मारहाण सुरू केली.
मग मग इथे पुढून घ्यायचं नाही जास्त. मागून गेलं सगळ्याच येतं.
त्यामुळे जो काय उत्सव होता, जो काय आनंद होता, त्यामध्ये विरजण घालण्याचं काम या मुजोर पोलीस अधिकाऱ्याने केलेलं आहे. या अधिकाऱ्याचं करायचं काय? स्वप्नील राठोडचं करायचं काय? जर का असेच हल्ले पोलीस अधिकारी करत असतील शांततेने सुरू असलेल्या मिरवणुकीवर, तर इथून पुढील काळ कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि याला सर्वस्वी जबाबदार हे असे मुजोर पोलीस अधिकारी राहतील, असं मला या रस्ता रोकोच्या ठिकाणी सांगायचं आहे. काय लावलं या महाराष्ट्रामध्ये? परवानगी नाही. अरे, छत्रपती संभाजीराजांच्या पर मिरवणुकीला जर तुम्ही परवानगी मागताय, काय हे महाराष्ट्र आहे, हिंदू राष्ट्र आहे का आम्ही पाकिस्तानमध्ये राहतोय? हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आम्ही मराठी.
मला एवढंच सांगायचंय, अशा मुजोर पोलीस अधिकाऱ्यावर तात्काळ पोलीस अधीक्षकांनी कारवाई करावी, निलंबनाची कारवाई करावी, असं या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.